हे पहा, इथे आपली बर्फी किती छान अशी बनवून तयार झालेली आहे. पण ही बर्फी दिवाळीतील शिल्लक राहिलेल्या बत्तासे आणि नारळ यापासून मी बनवलेली आहे. स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण दिवाळीतील बत्तासे आणि नारळ यापासून खुसखुशीत अशी बर्फी कशी बनवायची सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. अगोदर आपल्याला हा नारळ सोलून घ्यायचा आहे आणि फोडून त्याचे तुकडे असे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत. नारळ सोलून झालेला आहे व सोलून तो फोडला तर त्यावेळेस असे बारीक जरा तुकडे माझ्याकडून झालेले आहेत, तर त्याची मी मागची साल देखील काढून घेतलेली आहे. आता आपण हे बारीक बारीक असे कट करून घेऊ या पद्धतीने आणि मिक्सरच्या भांड्यामधून आपण याला फिरवून घेऊ. हे आपले नारळाचे तुकडे बारीक करून झालेले आहे व मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते आता वाटून घेणार आहे. आणखीन एक टीप तुम्हाला सांगायची होती, ज्या पण भांड्यामध्ये एक खोलगट जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे आपल्याला पदार्थ बनवताना. आता इथे मी एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेला आहे. मी गॅस बंद करते, कारण आपण याच कढईमध्ये भाज्या वगैरे बनवत असतो, तर कोणताही गोड पदार्थ ज्यावेळेस आपण अशा कढईमध्ये बनवतो तर त्यावेळेस थोडं पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे त्यातील ओशाळेपण वगैरे असेल, भाजीचा काही वास असेल तर तो निघून जातो. ही टीप तुम्ही छान अशी लक्षात ठेवा. हे पहा, आता लागणारे साहित्य पाहूयात. इथे हे खोबरं बारीक वाटून घेतलेलं आहे. बत्ताशे लागतील, विलायचीची पावडर लागेल आपल्याला आणि अगदी थोडंसं तूप लागेल. सर्वात अगोदर इकडे आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये आता आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. इथे साधारणतः एक चमचाभर मी तूप घालून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे मिक्सरवरती वाटून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे पहा, इथे खोबरं आपण हे असं व्यवस्थित असं तुपावरती भाजून घ्यायचं आहे. इथे मी साय घेतलेली आहे आणि थोडंसं दूध देखील घेतलेलं आहे, ते देखील आपण यामध्ये आता घालून घ्यायचं आहे. म्हणजे यामुळे आपले पदार्थ खूपच छान असा बनवून तयार होणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण. आणखीन थोडंसं मी यामध्ये दूध घालून घेते. थोडंसं अगदी दूध घातलेलं आहे. आता हे खोबरं या दुधामध्ये तुपावरती छान असं आपण बारीक गॅस, हे पहा गॅस बारीकच केलेला आहे, बारीक गॅसवरती आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं छान असं भाजून होत आहे तोपर्यंत आपण हे बत्ताशे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे घालून घ्यायचं आहे. एक वाटी बत्तासे आहेत साधारणतः. आता आपण मी ते वाटून घेणार आहे.
हे पहा, इथे मी हे बत्ताशे छान असे बारीक असे वाटून घेतलेले आहेत. इथे पाहू शकताय तुम्ही, अगदी बारीक असं झालेलं आहे. आता मी या वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. इकडे आपलं खोबरं देखील तुपावरती तुपामध्ये आणि दुधामध्ये खूप छान असं भाजून होतच आहे. छान असं आपल्याला अगदी भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी खूपच छान अशी बनवून तयार होणार आहे. हे भाजून होत आहे तोपर्यंत मी ही बत्ताशे वाटलेले आहे ते वाटीमध्ये काढून घेते. आपले बत्ताशे या पद्धतीने वाटून झालेले आहे. एक वाटी भरायला अगदी थोडंसं हे कमी आहे. आता यामध्ये आपण हे घालून घ्यायचं आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. इथे मी ही एक वाटी घातलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे खडे वगैरे थोडेफार राहिलेले आहेत ते देखील यामध्ये मिक्स होऊन जातात आणि विरघळे देखील जातात, आपण दूध वगैरे घातलेलं आहे त्यामुळे. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. आता पुन्हा याला पाणी सुटणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती आपल्याला आणखी एक दोन तीन मिनिट छान असं हे परतून घ्यायचं आहे हे मिश्रण. या पद्धतीने आपले मिश्रण बनवून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील यामध्ये घालू शकता, पण मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी नारळ आणि बत्ताशे यांपासूनच हा पदार्थ दाखवत आहे, त्यामुळे मी जास्त काही घालणार नाही याच्यामध्ये. ज्यामध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे तिथे तिथे एक मी प्लेट अशी घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. या इथे हे मिश मिश्रण काढून घेतलेलं आहे व उलटण्याच्या या साईडला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण हे ताटामध्ये व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. हे व्यवस्थित असं आपण करून घ्यायचं आहे एकसारखं. हे पहा, इथे मी हे मिश्रण व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे एकसारखं असं. हे सेट करून झालेलं आहे. आता आपण हे थोडा वेळ थंड होऊ देऊयात आणि मग याची बर्फी कट करून घेऊयात. हे पहा, इथे आपली बर्फी छान अशी थंड बनवून झालेली आहे. आता आपण ती कट करून घ्यायची आहे. तुम्हाला कोणत्या साईजचे कट करून पाहिजे आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. लहान, मोठी, चौकोनी किंवा तुम्ही कापणीच्या शेपमध्ये देखील कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी शेपमध्ये कट करत आहे. ही या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. पहा, इथे आपली बर्फी छान अशी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.